गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ यांच्या वतीने अंगारकी संकष्टी निमित्त प्रसादाचं वाटप दिवसभर करण्यात येणार आहे. तसेच दुपारी दत्त भजनी मंडळ यशवंत कॉलनी इचलकरंजी यांचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच येणाऱ्या सर्व गणेश भक्तांना दर्शन चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी चांगली व्यवस्था करण्यात आली. तसेच संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन पंचगंगा नदी भक्त मंडळ येथे करण्यात आले. या प्रसादाचा लाभ गणेश भक्तांनी घ्यावा. तसेच अंगारकी संकष्टी निमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेत. पहाटे पाच वाजता काकड आरती, अभिषेक, दुपारी नैवेद्य ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती अशोक स्वामी यांनी दिली.
मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंगारकी संकष्टी निमित्ताने श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ नदीकिनारी या आपल्या गणपतीच्या मंदिरामध्ये अंगारकी संकष्टी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. या निमित्ताने सकाळी आठ वाजता नित्यनियमाने सुरुवातीची आरती, सकाळी अकरा वाजता मंडळाच्या वतीने खिचडीचा महाप्रसाद, संध्याकाळी पाच वाजता भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम, सायंकाळी सात वाजता महाआरती, महाआरतीनंतर इचलकरंजी कॅटर्स असोसिएशन व इचलकरंजी मंडप लायटिंग असोसिएशन यांच्यामार्फत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर दहा वाजून एकवीस मिनिटांनी चंद्रोदय आरती झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद चालूच राहील आणि या सर्व कार्यक्रमाचं आयोजन पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ व त्यांच्या सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर वरदविनायकाचे भक्त यांच्यामार्फत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. या सर्व वरदविनायकाच्या अंगारकी संकष्टी सोहळ्याच्या निमित्तानं इचलकरंजी व परिसरातील सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा व दर्शनाच्या निमित्तानं आपण जरूर या ठिकाणी नदीकिनारी वरदविनायक मंदिराचे आशीर्वाद घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहावे असे मी आपल्याला श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीने आपल्याला विनंती करीत आहे.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.